प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाच्या नेत्यांनी कायम भाजपाची बी टीम असं संबोधलं. त्यामुळे प्रकाश आंबेडकर भडकले. ते कांशीराम यांच्या भूमिकेत शिरले आणि भाजपाला नागनाथ आणि काँग्रेसला सापनाथ म्हणाले. 1990च्या दशकात कांशीराम यांनीच भाजपाला नागनाथ आणि काँग्रेसला सापनाथ असं म्हटलं होतं. त्यानंतर त्यांनी स्वतःच्या बहुजन समाज पक्षाचं राजकारण हे वेगानं पुढे नेलं होतं. याच पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या या वक्तव्याला वेगळं असं महत्व आहे. काय संदर्भ आहे, वंचितला आलेलं अपयश, काँग्रेस भाजप संबंधी त्यांची भूमिका ही सविस्तर बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीचा समझोता हा काही होऊ शकला नाही. त्यामुळे वंचितला स्वतंत्र निवडणूक लढवावी लागली. काँग्रेसच्या समर्थकांनी वंचित बहुजन आघाडी ही भाजपाची बी टीम असल्याची टीका केली होती. यावरून वंचितचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी समाज माध्यमांमधून संताप व्यक्त केला. त्यांनी आपली बाजू मांडलेली आहे. मी भाजपाची बी टीम आहे तर पैसा कुठे आहे? मी पुण्यात एका माफक 2 BHK फ्लॅटमध्ये राहतो. वंचित बहुजन आघाडी आणि माझा वैयक्तिक मालमत्तेची जी काही माहिती आहे ती सार्वजनिक डोमेनमध्ये आहे, ती कोणीही मिळवू शकतो. भाजपाची ऑफर मी असंख्य वेळा नाकारल्याचं काळानं दाखवून दिलेलं आहे. भाजपाची बी टीम असल्याचा आरोप करणाऱ्यांनी आमच्या मुंबईतल्या पक्ष कार्यालयामध्ये यावं. आमचं पार्टी ऑफिस तुमच्या भव्य आधुनिक बाथरूमपेक्षा लहान आहे. आमचा पक्ष सर्वसामान्यांकडून मिळणाऱ्या देणग्यांवरती चालतो, अशा शब्दांमध्ये टीका आणि खरं तर संताप त्यांनी व्यक्त केलेला आहे. ते पुढे म्हणतात, काँग्रेसचे समर्थक माझ्यावर आणि वंचित बहुजन आघाडीवर भाजपाची बी टीम असल्याचा आरोप रोज सोशल मीडियावरती करतात. मी भाजपाची बी टीम आहे का? त्याच प्रश्नांची वारंवार उत्तरं देऊन थकलेलो आहे. भाजपाची बी टीम असल्याचा आरोप करणाऱ्यांचा युक्तिवाद काय? ते म्हणतात की मी निवडणूक लढवतो म्हणून मी भाजपाची बी टीम आहे. या लोकांना एकच सांगायचंय की मी निवडणूक का लढवू नये? भारतात द्विपक्षीय व्यवस्था आहे का? काँग्रेस समर्थकांना द्विपक्षीय व्यवस्था हवी असेल तर त्यांच्या जातीयवादी आणि हुकुमशाही धन्यांना लोकप्रतिनिधी कायदा 1950 बदलायला सांगा, असं खुलं आव्हान त्यांनी दिलेलं आहे.
मी काँग्रेसवरती टीका करतो, पण सर्वाधिक टीका भाजपावर करतो, हे त्यांना दिसत नाहीये का, असा सवाल देखील प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे. फुले शाहू आंबेडकर आपल्या हृदयात आणि विचारांमध्ये आहेत, मग माझ्यावर बी टीम असल्याचा आरोप कशाच्या आधारावर करता? हा जातीय आरोप प्रत्येक भारतीय मुस्लिमाला विचारलेल्या प्रश्नासारखाच आहे, जसं की तुम्ही दहशतवादाच्या विरोधात आहात का? मी पुढे जाऊन विजयी व्हावं असं काँग्रेसला वाटत नाही. मी कधीही भाजपासोबत जाणार नाही. मला एकटं जावं लागलं. संविधान वाचवण्याचं आणि दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिम यांच्या हक्कांचं रक्षण करण्याचं काम महाराष्ट्रात आमच्यापेक्षा चांगलं कोणीही करू शकत नाही. आम्ही कोणत्याही बॉसला उत्तरदायी नाही. आम्ही फक्त आमच्या लोकांना जबाबदार आहोत. आम्ही कोणत्याही बाहुल्याच्या तालावर नाचत नाहीत. आम्ही कोणाचे चमचे नाहीत. आम्ही स्वतंत्र आहोत आणि आमच्याकडे स्वतंत्र नेतृत्व आहे, असं प्रत्युत्तर देखील त्यांनी काँग्रेसला दिलेलं आहे. जर तुम्ही आम्हाला मतदान केलं असतं तर आम्ही संविधान वाचवण्यासाठी उभे राहिलो नसतो का, विचार करा, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांवरती सातत्यानं जी भाजपाची बी टीम असल्याची टीका होतीये त्यावर त्यांनी आपली बाजू जी आहे ती सविस्तरपणे मांडलेली आहे. त्यांच्या मते भाजप आणि काँग्रेस या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. भाजप आपला अजेंडा लपवत नाही, काँग्रेस मात्र खरा अजेंडा लपवते, असा आरोप त्यांनी केलेला आहे. हसतमुख बहुजनांना अडकवून त्यांचा गैरफायदा घेतला जातो. बहुजन फसले की काँग्रेस आपले विषारी दात दाखवते. भाजपा नागनाथ तर काँग्रेस सापनाथ आहे, अशी जहरी टीका prakash ambedkar यांनी केलेली आहे. माझं संपूर्ण आयुष्य वर्णद्वेष, भेदभाव आणि दडपशाहीनं पीडित लोकांच्या राजकीय हक्कांसाठी लढण्यासाठी समर्पित मी केलेलं आहे, असं त्यांनी म्हटलंय. निवडणुकीच्या निकालाची पर्वा न करता मी लढतच राहणार आहे. मी वचन देतो की मी परत येईन, वंचित परत येईल, आम्ही परत येऊ, असा दावा prakash ambedkar यांनी या निमित्ताने केलेला आहे. एकूणच prakash ambedkar यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यावर करण्यात आलेल्या टीकेचा अशा पद्धतीने समाचार घेतलेला आहे, बाजू मांडलेली आहे. यातून पुढच्या निवडणुकांमधली आपली जी काही भूमिका आहे ती देखील त्यांनी स्पष्ट केलेली आहे. भाजपावर त्यांनी टीका केलेली आहेच आहे, पण काँग्रेसवरही केली आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा वंचित स्वतंत्रपणेच लढणार असं एकूण दिसून येत आहे. त्यात ते यशस्वी होतात का की लोकसभेप्रमाणेच निकालाची पुनरावृत्ती होते हे येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.